स्वप्नील सर, शिवाय शिरोळकर सर शिरोलीवरून आलेले आहेत. त्यांनी डिसिजन घेतला. आज जवळजवळ त्यांनी 40पेक्षा जास्त डिव्हाइस आज भागामध्ये बसवले गेलेले आहेत आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
नमस्कार.
नमस्कार.
काय दोघांचाच आवाज येतोय? नमस्कार. आता जरा आवाज वाटला. माझा एकट्याचा आवाज एवढा तर तुमचा भरपूर यायला पाहिजे. आजच्या या Kangen वॉटरच्या ट्रेनिंग मीटिंगमध्ये मी शिवाजी शिरोलीकर तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. टाळ्या तरी जोरात वाजवा. माझ्या केंगनची सुरुवात जर म्हटलं तर आदरणीय तांबे सर इथं आज उपस्थित आहेत आणि तेच आमचे भाग्य विद्यार्थी आहेत, कारण का आम्ही एका कन्सेप्टमध्ये लोहार सर, तांबे सर आम्ही एकत्र काम करत होतो आणि तो कन्सेप्ट आम्ही थोडा थांबवला आणि तांबे सरांची आणि माझी या संदर्भात चर्चा झाली. मला म्हणे एक नवीन प्रोजेक्ट येतोय आणि जबरदस्त असा प्रोजेक्ट आहे आणि सर एक 3 महिने थांबा. आणि मग तांबे सरांनी मुंबईवरून मला फोन केला आणि काय कन्सेप्ट आहे बघू म्हटलं. आणि त्यानंतर तांबे सरांनी हा कन्सेप्ट सांगितला. खऱ्या अर्थानं या Kangen डिव्हाइसमध्ये किंवा Kangen water या कन्सेप्टमध्ये जी मला जी एंट्री दिली ती खऱ्या अर्थानं तांबे सरांनी दिली. तांबे सरांचा जोरदार टाळ्या. तसं पाहिलं तर तांबे सर, लोहार सर आमचं ऋणानुबंध जवळजवळ 10 वर्ष झालं आहे, आम्ही एकत्र काम करतो. पण ह्या कन्सेप्टमध्ये आम्ही परत तिघंजण एकत्र आलो आणि धमाका होऊन दिला. पहिल्यांदा हे जी कन्सेप्ट समजल्यानंतर की आम्ही नेटवर्कमध्ये असल्यामुळं, डायरेक्ट सेलिंगमध्ये असल्यामुळं आम्हाला निश्चितपणे या प्रॉडक्टचा किंवा या कन्सेप्टचा अभिमान वाटला, कारण का आपण एक हेल्थवरचं चांगलं काम करतोय. पण डिसिजन घेतला. डिसिजन घेतल्यानंतर याचे रिझल्ट जर बघायला तर माझे स्वतःचे रिझल्ट असे आहेत. माझा हायवेला ॲक्सिडेंट झालेला होता, 7 मणक्याला प्रॉब्लेम झाला होता, कुत्रा अडवालं होतं. कुत्रा अडवल्यानंतर काय होतं ते बऱ्याच जणांनी अनुभव घेतला असेल. आणि मी मिरज हॉस्पिटलला 3 महिने ॲडमिट होतो. डॉक्टरने सांगितलं होतं की तुम्हाला 2 वर्षे बेड रेस्ट घ्यावी लागेल. आणि सांगायला मला अभिमान वाटतो या Kangen वॉटरचा. त्यावेळी माझ्याकडे मशीन नव्हतं, लोहार सरांच्याकडं शिंगणापूरून मी पाणी नेत होतो आणि ते पाणी पिल्यानंतर मी स्वतः फोर व्हीलर घेऊन मिरजेला डॉक्टरला दाखवायला गेलो. त्यांना पटेना. त्याने मला सांगितलं two wheeler four wheeler use करायचं नाही. आणि मी स्वतः ड्रायव्हिंग करत घेऊन गेलो आणि त्यांना म्हणले खरंच तुम्ही फोर व्हीलर घेऊन आलाय का?
ते बाहेर आले. आल्यानंतर मला म्हणजे परत एकदा आपण एक फेरफटका मारूया, तुम्ही खरंच आलाय का मला चेक करायचं आहे. मी परत ड्रायव्हिंग केलं आणि त्यांनी मला तिथं ऑर्थोपेडिकचा जे हॉल आहे त्याच्यामध्ये नेलं आणि बरेच पेशंट 2-2 वर्ष झालं आहेत ॲडमिट आहेत. आणि त्यांनी माझं उदाहरण दिलं आणि त्यांनी सांगितले, या पेशंटला मी सांगितलं 2 वर्षे तुम्हाला बेड रेस्ट घ्यायला लागेल, टू व्हीलर चालता येणार नाही, फोर व्हीलर चालता येणार नाही. पण मिरॅकल झालं आणि मिरॅकल म्हणजे हे Kangen water मुळे मिरॅकल झालं. आणि आज मी दिवसाला 200, 250, 300 किंबहुना परवा पुण्याला गेलो होतो, जवळजवळ 450-500 किलोमीटरचा प्रवास मी स्वतः ड्रायव्हिंग करून केलेला आहे. ही करामत फक्त Kangen आणि Kangen waterची आहे. दुसरं म्हणजे मला अभिमान सांगायचा आहे की तुम्ही सयाजी हॉस्पिटल म्हणजे हॉलला परवाचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये ते दैरे साहेब, डॉक्टर प्रशांत दैरेंनी जे अनुभव व्यक्त केला माहीत असेल तर मला त्यांनी 7 डिसेंबरला फोन केला होता आणि त्यांचेच ब्रदर ज्यांना 20 लाखातील 2 लोकांना फक्त तो कॅन्सर होतो आतड्याचा, अतिशय दुर्मिळ असतो आणि 1.5 वर्षाचं आयुष्य त्यांना दिलं होतं. आणि 7 डिसेंबरला मला त्यांनी कॉल केला सोनल सरांच्या माध्यमातून आणि शिवाजी सर इथं कुठं पाणी मिळतं का बघा, कारण जस्ट त्यांच्या त्या भावाची CPRला हॉस्पिटलला ते सर्व्हिसला आहेत आणि तिथंच ते राहतात हॉकी स्टेडियमला. मी म्हटलं आहे हॉकी स्टेडियमला जोशी मॅडम आमच्या आहेत, त्यांच्याकडे मशीन आहे. आणि मी त्यांना दुसऱ्या दिवशी तिथं घेऊन गेलो स्वतः, जे पेशंट आहेत त्यांना. आणि 8 डिसेंबरला त्यांना पाणी सुरू केलं आणि काय रिझल्ट तो तुम्ही सयाजी हॉटेलला पाहिलाच असेल की ज्यांना 1.5 वर्षाचं आयुष्य दिलं होतं तर या पाण्यानं 3 महिन्यामध्ये त्यांना पुनर्जन्म दिला. ही ताकद फक्त Kangen आणि Kangen waterची. आणि म्हणून कंपनी कुठलाही दावा करत नाही, पण मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, आपण जर खराब पाणी पिलो तर तब्येत खराब होणार ना, आणि चांगलं पाणी पिलो तर चांगलं होणार. हेच फक्त आपल्याला सांगायचं आहे, तेरा पाणी मेरा पाणी. आणि हे जर आपण सांगत राहिलो तर मी पहिल्यांदा पार्ट टाईम करत होतो, पण गेले 4 महिने फुल टाईमवर आता मी करत आहे. आणि 4 महिन्यामध्ये जवळजवळ 40च्या वरती डिव्हाइस मी यामध्ये लावलेले आहेत आणि ह्या महिन्यामध्ये जवळजवळ 20 मशीनचं माझं टार्गेट आहे आणि ते मी कंप्लीट करणार आहे. Thank you मला यामध्ये संधी दिल्याबद्दल तांबे सर, लोहार सर.